आहे. समाजात रक्ताचा तुटवडा अधिक प्रमाणात जाणवत असल्यामुळं सगळ्यात महापुण्यदानाचं काम हे रक्तदान आहे. म्हणून सोसायटी फेडरेशननं एक सामाजिक उपक्रम म्हणून हा आगळा वेगळा उपक्रम साजरा केलेला आहे. सोसायटी फेडरेशन हे नवनवीन असेच सामाजिक उपक्रम राबवत असते. सोसायटी धारकांचा एकच ध्यास, सोसायटी धारकांचा विकास. सोसायटी धारकांच्या विकासाबरोबर समाजातील सुद्धा अशा काही काही वेळेस संकट येतात, त्या त्यावेळी सोसायटी धारक जाऊन धावून जातो. आता रक्ताचा तुटवडा असल्यामुळं सोसायटी फेडरेशनने राखुनी सामाजिक भान करूया रक्तदान या उक्तीप्रमाणे हे रक्तदान शिबिर हाती घेतलेलं आहे.
खरं इथे एक सामाजिक कार्यकर्ते अजून उपस्थित आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत. दादा, काय वाटतं, हा जो सामाजिक उपक्रम आपण आयोजित करताय, खूप मोठ्या संख्येने येथे गर्दी पाहायला भेटते, खूप जणांनी रक्तदान वगैरे केले, अं, काय प्रतिक्रिया काय आपली?
हा जो सोसायटी फेडरेशनच्या वतीनं हा जो रक्तदान शिबिराचा उपक्रम आम्ही केलेला आहे, आपल्या भोसरी मतदारसंघाचे दमदार आमदार, हॅट्रिक आमदार महेशदादा लांडगे यांच्या वाढदिवसानिमित्त हा जो सोसायटी फेडरेशनचे आमचे संजीवन सांगळे साहेब अध्यक्ष आहेत, त्यांच्या संकल्पनेतून हा विश्वविक्रम आम्ही पिंपरी चिंचवडमध्ये नाहीच तर महाराष्ट्रामध्ये हा सोसायटी धारक फक्त सामाजिक उपक्रम नाही तर कोणाचे तरी जीवनदान करण्यासाठी हा रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि अशा सामाजिक उपक्रमामध्ये राजकारण न करता सोसायटी फेडरेशन अविरतपणे यापुढे हे काम करत राहील आणि ज्या आपले गरजू रक्तदाते आहेत, ज्या जे पेशंट आहेत त्यांना जीवनदान मिळवण्यासाठी हे रक्तदान शिबिर सोसायटी फेडरेशनच्या वतीनं आयोजित करण्यात आलेलं आहे.
काय प्रतिक्रिया काय आपली?
हा दमदार आमदार, हॅट्रिक आमदार महेशदादा लांडगे यांच्या वाढदिवसानिमित्त चिखली मोशी हाऊसिंग फेडरेशननं जे काही रक्तदानाचं शिबिर आयोजित केलेलं आहे ते एकदम अ, उत्स्फूर्त असं अ, सगळ्याचा प्रतिसाद मिळत आहे आणि एक चांगला कार्यक्रम आहे, उपक्रम चांगला राबवलेला आहे. त्याचा मी मी पण एक भाग झालो, याला माझा आनंद वाट- व्यक्त करतो मी पण. आणि अजून पण तुम्ही बघताय लाईनच लाईन आहेत, भरपूर प्रतिसाद आहे. जसं म्हणलं की हा विश्वविक्रमच होणार आहे आणि रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान मानलं जातं, त्याप्रमाणे सर्वांनी जे काही फेडरेशनचे सदस्य आहेत ते सर्वजण येऊन रक्त
कार्यक्रमाबद्दल काय वाटतं?
आज या ठिकाणी दमदार आमदार महेशदादा लांडगे यांच्या वाढदिवसानिमित्त हा पन्नासावा वाढदिवस आहे दादांचा आणि त्यानिमित्त फेडरेशननी असा आगळावेगळा कार्यक्रम घेतलाय. कारण सोसायटी फेडरेशनने ह्याच्या आधी पण भरपूर कार्यक्रम पार पाडले, पण रक्तदान शिबिराचा सर्वोच्च विक्रम करण्यासाठी फेडरेशनने हा आयोजित कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि सध्या दिवाळीच्या वगैरे सुट्ट्या झाल्यामुळे भरपूर रक्तदानाचा तुटवडा तुटवडा जाणवत असल्यामुळे आम्ही रक्तदानाचा कार्यक्रम घेऊन एक उच्च अंकी रक्तदान शिबिर आम्ही या ठिकाणी पार पाडतोय आणि रक्तदान शिबिराला भरपूर प्रतिसाद मिळाला. आपण या ठिकाणी पाहिलं असेल की लोकांची, सोसायटी धारकांची प्रचंड गर्दी आणि उत्कृष्ट प्रतिसाद मिळालेला आहे. त्यामुळे.